अखेर सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या अध्यक्षपदाची निवड करण्यात आली आहे. अक्कलकोट तालुक्यातील सातलिंग अण्णाराव शटगार यांची जिल्हाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. काँग्रेसच्या राष्ट्रीय कार्यकारिणीचे general secretary K C Venugopal यांनी देशभरातील तेरा शहराध्यक्ष व जिल्हाध्यक्षांच्या नावांची यादी रात्री जाहीर केली आहे. त्यामध्ये सोलापूर जिल्हाध्यक्ष पदासाठी शटगार यांच्या नावाची घोषणा करण्यात आली आहे. मागील वर्षभरापासून काँग्रेस जिल्हाध्यक्षपदाचा सुरू असलेला गोंधळ आता संपला आहे. सोलापूरच्या अध्यक्षपदावर काँग्रेस पक्षाने लिंगायत चेहऱ्याला संधी दिली आहे. ज्येष्ठ नेते आणि मागील अनेक वर्ष जिल्हा प्रसिद्धी प्रमुख म्हणून काम पाहणारे सातलिंग शटगार यांच्या गळ्यात पक्षाने जिल्हाध्यक्षपदाची माळ घातली आहे. जिल्हाध्यक्षपदासाठी सुरुवातीला जिल्हा बँकेचे माजी संचालक सुरेश हसापुरे यांचे नाव चर्चेत होते. तसेच काँग्रेसचे वरिष्ठ उपाध्यक्ष विजयकुमार हत्तुरे आणि अक्कलकोट तालुक्यातील मल्लिकार्जुन पाटील यांचीही नावे चर्चेत होती. अक्कलकोटचे माजी आमदार सिद्धाराम म्हेत्रे यांनी पक्ष सोडल्यानंतर मल्लिकार्जुन पाटील अधिक सक्रिय झाले होते आणि त्यांनाच संधी मिळेल अशी चर्चा होती. मात्र अखेर काँग्रेस नेत्यांनी सातलिंग शटगार यांच्या नावावर शिक्कामोर्तब करत त्यांच्यावर विश्वास दाखवला आहे.